Hello friends, welcome to Sangita's Kitchen Vibes. आज आपण उपवासासाठी साबुदाणा चिवडा बनवणार आहोत. त्यासाठी मी काय काय साहित्य घेतलं ते बघूया. इथे नायलॉन साबुदाणा घेतलेला आहे एक वाटी, खोबरं साबुदाणा घेतलेला आहे आपण एक वाटी, खोबरं मी असं बारीक कापून घेतलेलं आहे चिवड्यासाठी जसं कापतात तसंच, हिरवी मिरची आहे तिखटानुसार, आमचूर पावडर आहे, जिरा पावडर आहे, शेंगदाणे घेतलेले आहेत आणि इथे मी बटाट्याचा किस घेतलेला आहे. हे रेडीमेडच भेटतो मार्केटमध्ये नायलॉन साबुदाणा आणि हे बटाट्याचा किस रेडीमेडच आणलेला आहे. पिठी साखर आणि थोडे काजू घेतलेत, मीठ आणि तेल. कढई ठेवली आहे गरम करायला, त्यात तेल घेतलेलं आहे मी. आपल्याला साबुदाणा तळून घ्यायचा आहे हा नायलॉन. आपण त्यात एक साबुदाणा टाकून बघूया तेल आपलं गरम झालंय का. तेल गरम झालं असेल तर साबुदाणा पटकन वरती येणार. तेल अजून गरम नाही झालं. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता आपण साबुदाणा घालून घेऊया थोडा थोडा. आपल्याला खूप पण नाही घालायचं ते, थोडा थोडाच करून आपल्याला तळायचा आहे तो साबुदाणा, म्हणजे तो छान फुलेल. आणि खूप कडकडीत तेल पण गरम नाही करायचं, नाहीतर मग टाकल्या टाकल्या एकदम वरून होणार आणि आतून कच्चाच राहणार असं होणार. त्यामुळे जसा जसा तो फुगेल ना तसा तसा तो वरती वरती येणार. आपल्याला असा कुरकुरीत करून घ्यायचा आहे तो.
असा साबुदाणा चिवडा उपवासाला जर आपल्याला खिचडी करायला वेळ नाही भेटला तर या पद्धतीने साबुदाणा चिवडा केला तर आपण पटकनी उपवासाच्या दिवशी खाऊ शकतो. आणि उपवासच असावा असं काही नाही, इतर वेळेसही खाऊ शकतो आपण. हा साबुदाणा करून हवा बंद गार झाल्यावर हवा बंद डब्यात ठेवला ना, महिना महिनाभर राहतो चांगला. अशा पद्धतीनेच करून घ्यायचा. खूप घाई पण नाही करायची, नाही तर मग तो दाताखाली असं कडक कडक लागतो. चांगला करून घ्यायचा आहे. बघा तुम्ही बघू शकता कसा फुगतो. ह्या पद्धतीने करून घ्यायचा आपल्याला. आणि तेलात असं सोडायचं. आता तेलाने चांगला ताव धरलेला आहे. पहिली बॅच आपल्याला थोडं हे झालं. हे बघा असं तेल मस्त झालं ना की पटकन फुलला जातो. चट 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 आवाज येत फुगतो तो. मस्त आतून फुगायला पाहिजे. बघा आवाज पण ऐका तुम्ही कसा तड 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 करत फुगतो. असा फुगला ना म्हणजे तो छान क्रंची होतो, म्हणजे चिवडा खायला सुद्धा मजा येते. आणि हा चिवडा लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांनाच आवडतो. उपवास फक्त एक नावाला उपवास म्हणून, तसं इतर वेळेसही खाऊ शकतो. चांगलं नितळायचं आणि काढून घ्यायचं. असं चाळणीतच काढायचं. बघू शकता सर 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 वर येतो टाकल्या टाकल्या. थोडं सांभाळून उडतं ते तेल भरपूर, त्यामुळे सांभाळूनच थोडं लांब जरा चमचा असा मोठाच घ्यायचा. आता चिवडा खायचं म्हटल्यावर तेवढं थोडंसं सहन केलंच पाहिजे ना. घरच्या घरी विकतचा आणण्यापेक्षा घरच्या घरी आपल्याला एक तो वेगळा आनंद असतो, मी केलेला चिवडा. आपण अगदी हे घेतो.
झालेला आहे. गॅस बारीक करूया आपण. आणि आता आपण बटाट्याचा खीस आहे तो पण तळून घेऊया. त्याला काही जास्त वेळ नाही लागत, दोन मिनिटात होतो. आता बटाट्याचा खीस पटकन फुलतो, त्याला टाइम नाही लागत, लगेच काढून घ्यायचा, नाही तो जळतो. आता शेंगदाणे पण आपल्याला असेच खमंग करून घ्यायचे. ते दाताखाली मस्त आले ना की छान असे लागले पाहिजे, ठिसूळ असे मस्त खमंग. तेल आपण गरमच आहे त्यामुळं इतका वेळ लागणार नाही, पटकन होणार ते. असे हलवतच करायचे म्हणजे एकसारखे सगळीकडून तळले जातात. बघू शकता तुम्ही, त्याची तोंड बघा अशी कशी उघडल्या जातात. जास्त आपण केलं ना दाणे वरचे साल, बस या स्टेपला आपण काढून घेऊया. एवढेच करायचेत आपल्याला, जास्त नाही करायचे, नाहीतर मग थोडे काळे पडतील. खोबरं पण करून घ्यायचे आपल्याला तेलामध्येच खमंग. बघू शकता तुम्ही, मी ह्याच्यातच केलेले आहे, चमच्यातच. खरपूस करून घ्यायचे आपल्याला खोबरं सुद्धा, ते सुद्धा चिवड्याबरोबर खाताना अगदी छान लागतं. आता काढून घेऊया. एवढंच करायचंय आपल्याला. असा चिवडा करून ठेवला की एनी टाइम आपल्या आपण खाऊ शकतो. संध्याकाळच्या वेळेस जॉबवरून, जर जॉब करत असाल तर जॉबवरून आल्यावर चहाबरोबर किंवा सकाळी. थोडे काजू सुद्धा आपण करून घेऊया तेलातच.
काजू तर लगेच होतात, जास्त वेळ नाही लागत काजूला. काढून घेऊया. कढईतलंच आपण एक टीस्पून तेल घेतलेलं आहे तडका पॅनमध्ये, कारण आपल्याला मिरच्या करून घ्यायच्यात क्रंची, कारण त्या तेलात आपण केलं असतं तर पूर्ण तेल तिखट झालं असतं मिरच्याच्या मिरच्यामुळे. त्यामुळे आपण असं एक टीस्पून त्यातलंच मी तेल तडका पॅनमध्ये काढलंय आणि इथेच आपण करून घेणार आहोत. मिरची सुद्धा आपल्याला अशी करून घ्यायची आहे, म्हणजे ती खाताना छान लागते. आता गॅस बंद करूया आणि आपण हे चिवड्यात काढून घेऊया मिरची. आता हा चिवडा आपण जो सगळं तळून घेतलेला आहे एका प्लेटमध्ये काढूया. बघा, एकच वाटी घेतलं होतं मी, अगदी छोटी वाटी आपली आमटीची. किती चिवडा झाला तयार बघा तुम्ही. एकच वाटी किस पण घेतलेला होता बटाट्याचा, त्यापासून एवढा प्लेट भर चिवडा तयार झालेला आहे. आता आपल्याला यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत चवीनुसार, तुम्ही कसं मीठ खाता त्यानुसार. पिठी साखर घालणार आहोत, छान चव येते पिठी साखरमुळे, कारण आपण मिरची पण टाकलेली आहे ना, त्यामुळं थोडं तिखट, थोडं खारट, थोडं गोड. आणि आपण आमचूर पावडर पण घालणार आहोत, त्याच्यामुळे थोडं असं आंबट चव, अशा सगळ्या चव मिळून सगळ्या चवीचा संगम म्हणजे हा साबुदाणा चिवडा अप्रतिम. खाऊन बघा तुम्ही.
तर जिरा पावडर, हे जिरे मी आहे ना भाजून घेतले होते आणि त्याचे बारीक पूड करून घेतली. जिरे पण उपवासाला चालतात. आता आपण मिक्स करून घेऊया छान, म्हणजे सगळं मीठ साखर सगळं चिवड्याला लागेल असं छान हे करून घेऊया आपण मिक्स. हा आपला उपवासाचा चिवडा मी करून दाखवलेला आहे. उपवासाच्या दिवशी खायला झटपट, कुरकुरीत आणि चविष्ट असा साबुदाण्याचा चिवडा मी करून दाखवलेला आहे. हलका, स्वादिष्ट आणि पोटभरीचा हा चिवडा उपवासात खाण्यासाठी उत्तम पर्याय आहे. शेंगदाणे, बटाट्याचा किस, शेंग शेंगदाणे, साबुदाणा, नायलॉन साबुदाणा, बटाट्याचा किस आणि त्यावर मस्त मिरचीचा छान तडका, यामुळे चिवड्याला खास खमंग चव येते. त्यातून आपण आमचूर पावडर शिवाय पिठी साखर घातलेली आहे, त्यामुळे चवीत अजून छान द्विगुणित चव झालेली आहे आपल्या चिवड्याची. तुम्हाला आवडला का चिवडा? तुम्ही असा करून बघा, लहान मुलांना पण खूप आवडेल. असा चिवडा करून गार झाल्यावर डब्यात भरून ठेवला तर हा महिनाभर राहतो हवाबंद डब्यात, आणि आपल्याला कधी वाटेल तेव्हा आपण काढून खाऊ शकतो. आणि आपण स्वतः बनवलेला चिवडा म्हटल्यावर दोन घास जास्तीचे आपण खातो, सगळेच खातात आणि आपल्याला प्राऊड फील होतं. मी बनवलेला चिवडा खाऊन बघा, टेस्ट एकदम भारी, अगदी खमंग झालेला आहे हा चिवडा, क्रंची आणि अगदी चव इतकी अप्रतिम. तुम्ही खाऊन बघा, करून बघा आणि Sangita's Kitchen Vibesला लाईक, सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्हाला हा चिवडा आवडला का, साधी सोपी रेसिपी तुम्हाला माझी रेसिपी आवडली का? आवडली असेल तर Sangita's Kitchen Vibesला लाईक, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा आवडली की नाही. Thank you.